नमस्कार, मी वैष्णवी. आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी आणि माझी मैत्रीण पूजा भुरुक, आमचा म्युझिकल वैपू नावाने जो चॅनल आहे, तर त्या चॅनलवरच्या व्हिडिओजना अशा कमेंट आल्या होत्या की ताई, तुम्ही भजन साथ करताना जे काही बोल वाजवताय, ज्या काही लग्या वाजवताय, तर त्याचे तुम्ही प्लीज व्हिडिओ बनवा. म्हणून मी आज माझ्या जो पर्सनल चॅनल आहे ज्याचं नाव आहे tabla girl vaishnavimawale, तर यावर त्याचे ट्युटोरियल व्हिडिओ सुरू करत आहे. तर जसं तुम्ही म्युझिकल वैपू या चॅनलला जसं भरभरून प्रतिसाद दिला, त्यावरच्या व्हिडिओना जसं तुमचं प्रेम दर्शवलं आणि भरभरून प्रोत्साहन दिलं, तसं तुम्ही माझ्या या व्हिडिओजना सुद्धा भरभरून प्रोत्साहन द्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर ते जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर भजन साथ करताना जो भजनाचा जो बोल किंवा जो ठेका भजनाचा प्राण आहे, असा ठेका ज्याला आपण भजनी ठेका म्हणतो, त्याने आपण या व्हिडिओची सुरुवात करूया. तर भजनी ठेक्याचे बोल असे आहेत: धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना. तर हा अगदी बेसिक बोल आहे. यात प्रत्यक्ष जेव्हा आपण साथ करतो तर त्यात काही व्हेरिएशन आणून किंवा काही ॲडिशन टाकून आपण तो डग्ग्याच्या काही जागा वापरून आपण तो आणखी आकर्षक आणि त्यात गोडवा आणण्याचा प्रयत्न करतो. तर आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप ते पाहूया. तर आधी आपण बेसिक बोल पाहूया. तो अशा पद्धतीने त्याचा निकास आहे. धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना. हा धिन जास्त वजनदार वाजवायचा आहे. धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना. जो समेचा धिन आहे आणि जो कालाचा धिन आहे, तर या दोन धिनना वजन देऊन वाजवायचा आहे आणि मधले जे दोन धी आहेत तर ते नॉर्मल वाजवायचे. धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना धिन ना धिन धिना. तर धिन हा लवेवर वाजवायचा आहे. तो वाजविताना पूर्ण बंद पण वाजवायचा नाही आणि पूर्ण खुल्ला पण वाजवायचा नाही. तो त्यातून आस निर्माण झाली पाहिजे, अशा रीतीने तो वाजला पाहिजे. वाजविताना अतिशय सूक्ष्मपणे जर आपण तो बोल वाजवला तर तो होतो धिन धा. कारण धिन हे जे पूर्ण आपल्याला जे ती पूर्ण जी जागा भरायची आहे त्यासाठी आपल्याला धिन नंतर नाच्याऐवजी धा वाजवणं गरजेचं आहे. तर तो आपण कसं वाजवणार?
तर तुम्हाला ही जागा अतिशय सूक्ष्मपणे जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला लक्षात येईल. आणि ही जागा जर तुम्हाला वाजवताना जर काढायची असेल तर तुम्ही फक्त धिन धा एवढीच प्रॅक्टिस करू शकता. धिन धा धिन धा धिन धा धिन, मनगटाने तो साऊंड धिन तिथे बंद करायचा आहे आणि मग नंतर धा वाजवायचा आहे. का तर धिन एवढं केलं तर तो साऊंड ब्रेक झाल्यासारखं होतो आणि तो ब्रेक होऊ नये म्हणून धा वाजवायचा आहे आपल्याला. धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन धिना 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 धिन धा धिन धिना. थोडं स्पीडमध्ये मी वाजवून दाखवते म्हणजे आपल्याला कळेल तो किती आकर्षक पद्धतीने तो वाजतोय, किती गोडवा त्यात येतोय. तर अशा प्रकारचं हे भजनी ठेक्याचं स्वरूप आहे जे बेसिक लेवलला असा वाजवला जातो आणि त्यात काही ॲडिशन्स वगैरे किंवा काही व्हेरिएशन्स असतील तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.